उद्या बीड येथे मंत्री छगन भुजबळ यांच्या उपस्थितीमध्ये ओबीसीचा महाएल्गार मेळावा या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि त्या ठिकाणी आपण जर पाहिलं तर बीड हा एक राजकारणाचा केंद्रबिंदू होताना पाहायला मिळत आहे. अनेक मोर्चे त्या ठिकाणी, मराठा मोर्चा असेल, बंजारा मोर्चा असेल आणि आता ओबीसीचा मोर्चा त्या ठिकाणी निघणार आहे आणि त्याचं नेतृत्व जे आहे ते छगन भुजबळ हे करणार आहे. मात्र या मोर्चाला जे आहे आता मराठा बांधवांकडून सध्या विरोध होताना पाहायला मिळत आहे. जर आपण जर पाहिलं तर या पद्धतीचा विरोध जो आहे हा त्या ठिकाणी तर पाहायला मिळत, कारण की मंत्री छगन भुजबळ हे मंत्री असताना ते एका समाजाची बाजू घेऊ शकत नाही असं ते अशा पद्धतीचा विरोध सध्या होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्याच बोलण्यासाठी या ठिकाणी ओबीसीची बैठक संपन्न होणार आहे आणि याच्या बोलण्यासाठी आपल्या मनोजी घोडके आपल्या सोबत आहेत. आता काय सांगाल, काय बैठक आहे आणि उद्या कशी तयारी तुमची मेळाव्याची?
आमचे आराध्य दैवत ओबीसीचे नेते छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उद्या बीड येथे मोठ्या संख्येने ओबीसी समाज बांधव एकत्र येऊन एक महाएल्गार मेळावा या ठिकाणी ओबीसीचा आयोजित केलेला आहे. आणि त्याच्यासाठी आमचे नेते छगनरावजी भुजबळ साहेब असतील, धनंजयजी मुंडे असतील आणि इतर ओबीसी नेते त्या ठिकाणी उपस्थित राहणार आम्हा सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी.
बरोबर आहे, तुमच्या ठिकाणी बैठक होती, पण आता मराठा समाजाकडून या सभेला विरोध होत आहे. मंत्री छगन भुजबळ जरी मंत्री असतील आणि ते एका समाजाची बाजू घेत असतील तर त्यासाठी त्यांना त्यासाठी विरोध केला आणि सभा होऊ देणार नाही असं देखील मराठा बांधवांकडून काळकुटे असं ते थेट त्यांनी असा इशारा दिलेला आहे.
मला वाटतं त्यांना आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेबांचा इतिहास माहिती नाहीये. महाराष्ट्रात अजून एक तरी माणूस असा जन्माला आलेला नाहीये की जो छगनरावजी भुजबळ साहेबांना पाय ठेवू देणार नाही असं करून दाखवेल. आणि आमचं तर खरं चॅलेंज आहे की त्यांची जर अशी इच्छा असेल त्यांनी साहेबांना येण्यापासून रोखण्यास पाहिजे जेवढी ताकद लावी, छगनरावजी भुजबळ साहेब त्या ठिकाणी अवश्य येणार, आपल्या सर्व ओबीसी समाजाला मार्गदर्शन करणार. आणि राहिला विषय मंत्री म्हणून भुजबळ साहेब येण्याला विरोध आहे, तर अख्खा मंत्रिमंडळ तिथं त्या जरांगे साहेबांच्या भेटीगाठी घेतात, गावात जाऊन आंतरवाली सराटीला जाऊन त्यांच्या भेटी घेतात. विखे साहेबांनी काय मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता का? एकनाथरावजी शिंदे सारखे मुख्यमंत्री स्वतः जर तिथं जात असतील तर भुजबळ साहेबांनी समाजाची बाजू लावण्यात चुकीचं असं कोणतं मला तर काही वाटत नाही.
तुम्ही सांगताय विरोध होतोय ना दिसतोय, मात्र सर्वात महत्त्वाचा विषय आहे कारण की ओबीसी नेत्यांवर हल्ले होताना पाहायला मिळत आहे. हके असतील, नवनाथ वाघमारेंची गाडी सुद्धा जाळण्यात आलेली, हे ओबीसी नेत्यांवर सुद्धा हल्ले होताना वाढलेले आहेत हे हल्ले, म्हणजे हा कोणता ट्रेंड चालू आहे हल्ल्याचा?
कसं आहे, यापूर्वी सुद्धा मराठा समाजाच्या आरक्षणासाठी 58 मोर्चे निघाले होते, अतिशय शांततेच्या मार्गाने मोर्चे निघाले, परंतु हे जो जरांगे नामक व्यक्ती जो या आरक्षणासाठी भांडत आहे त्याला त्यांनी कुणाची तरी सुपारी घेऊन हे भांडण लढाई लढतोय की काय आणि समाजात भांडण लावण्याचा प्रयत्न करतोय की काय अशी शंका येते. कारण शिवाजी महाराजांची शिकवण नाही अशी.
छत्रपतींचं नाव घ्यायचं आणि शिवीगाळ करायची, भांडणं करायची, मारामाऱ्या करायच्या, आई बहिणींच्या नावावर शिव्या द्यायच्या, ही खरंच शिकवण शिवाजी महाराजांनी आम्हाला तरी दिलेली नाही.
पण तुम्ही ते सांगताय, मात्र आता आपण जर पाहिलं तर त्याने सांगितलंय की ओबीसी नेत्यांना बडबड करायची तर बडबड करू द्या. जरांगे पाटील म्हणतात, ओबीसी नेत्यांना बडबड करते बडबड करू द्या, मी प्रत्येक मराठा बांधव हा ओबीसीत घातल्याशिवाय राहणार नाही.
मला वाटतं ओबीसींना आरक्षण हे संविधानाने दिलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने हे दिलेलं आहे. आणि इतर अभ्यासू जे नेते आहेत मराठा समाजाचे त्यांना सुद्धा हे माहिती आहे की ओबीसींना आरक्षण हे संविधानाने दिलेलं आहे आणि अशी कोणतीही जात अशी घुसवता येत नाही. त्याच्यासाठी एक आयोग वगैरे असतो, त्याचा अभ्यास असतो. यांना म्हणायला काय लागतं, यांचा अभ्यास किती आहे?
काय वाटतंय जरांगे पाटलाच्या जे आंदोलन सध्या सुरू आहे, त्याला कोण खतपाणी घालतंय नेमकं? म्हणजे वेगळ्या दिशेने नेते का कोणी असं वाटतंय का?
आता सर्वांना बऱ्यापैकी कल्पना येते, पण ते कोणाची तरी सुपारी घेऊन बोलतात.
सुपारी घेऊन करताय. बरं, त्यांना असं मराठा समाजाकडून विरोध झालेला आहे आणि ते गनिमी आम्हाला जर पोलिसांचा जर बळ त्यांनी घेतलं छगन भुजबळांनी तर आम्ही गनिमी काव्या पद्धतीनं तो आम्ही विरोध करणार आहे आणि त्यांची सभा जी आहे आम्ही अडवणार म्हणून असं ते थेट त्यांना इशारा दिला आहे.
ओबीसी समाजाने त्याची लढाई शांततेच्या मार्गाने, संविधानाने दिलेल्या न्याय हक्काच्या मार्गाने लढलेली आहे. आमचं या ठिकाणी कुठेही अशी भावना नाही आहे की समाजामध्ये भांडणं व्हायला पाहिजे, कारण की जरांगेने वातावरण दूषित केलेलं आहे. यापूर्वीच तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मराठा समाज आणि ओबीसी समाज हे एकत्र गुन्हेगारांच्या नांदत आलेले आहे. परंतु काही जर टोळके, 4-5 टोळके जर छगनरावजी भुजबळ साहेबांना जर चॅलेंज करत असतील तर बघू उद्या 24 तासाचाच वेळ असतो, बघू काय होतं
तुमची आता तुम्ही अनेक दिवसापासून तुमचे सहकारी तुम्ही छगन भुजबळांचे, पण नेमकं तुमची तयारी कशी आहे आता? कारण तिकडे गनिमी काव्याचा इशारा, तुमची कशी रणनीती असणार आहे?
ते तुम्हाला योग्य वेळेसच कळेल. या ठिकाणी मी आमची काय गनिमी काय आहे किंवा काय आमचं पवित्र आहे ते आम्ही सांगणार नाही.
म्हणजे
समोरच्यानी प्रयत्न करावे, त्यांना शुभेच्छा देतो, पण एकदा प्रयत्न करून बघावा.
समता परिषद म्हणून तुम्ही तुमची तयारी पूर्ण हे केलेली आहे,
माझ्यातून तसं काही तुम्ही म्हणू नका, परंतु बघू ना आपण काय
तयारी झाली समजा.
नाही. आरेला कार्य तर होणारच
अरे कार्य पण या अगोदर कसं, कारण की आपण जर पाहिलं तर दोन नवनाथ वाघमांची गाडी झाली, तिकडे हाकेंच्यावर हल्ला सुद्धा झालेला, मात्र त्यावेळेस असा ओबीसी मागं मागं दिसून येतोय असं, कारण त्याच्या हाकेंच्या सहकार्यात सुद्धा बेदम मारहाण त्या ठिकाणी होते.
नाही. कसं आहे, एकांतात गाठायचं आणि कुठेतरी छोटे मोठे हमले करायचे, त्याला काही हल्ला वगैरे म्हणणार नाही. परंतु आम्ही हकीन असेल नवनाथ वाघमारे यांना सांगेल,
या हल्ल्याला काय नाव देणार तुम्ही?
म्हणजे काय म्हणता येईल याला, ही न शोभणारं वक्तव्य कृती आहे आणि शिवाजी महाराजांनी असं शिकवलेलं नाही मला वाटतं.
काय आता उद्याच्या सभेत तुम्ही मोठ्या प्रमाणात आता छत्रपती संभाजीनगर पासून तुम्ही किती जण जाणार आहे, किती जण तयारी असणार आहे?
350-400 गाड्यांचं नियोजन आम्ही संभाजीनगर शहरातून केलेलं आहे. मोठ्या संख्येने अनेक बाकी लोक जास्तच्या गाड्याच्या हिशोबाने येणार.
पूर्ण तयारी समजा तुमची झालेली?
पूर्ण तयारी झाली.
दुसरी बी तयारी?
दुसरी झाली, तिसरी पण तयारी झालेली.
दुसरी पण तयारी झाली. नक्कीच या ठिकाणी जर पाहिलं आपण तर आता जशा आरेला कार्य जर कराल तर आम्ही त्या पद्धतीचा त्यांना त्याचा हे देऊ. पण मात्र सर्वात महत्त्वाचा विषय हाच आहे, कारण की मराठा समाजाच्या काही नेत्यांनी आता मंत्री छगन भुजबळ जे आहेत यांच्या सभेला जर सभा होणार आहे आणि या सभेला विरोध करण्यात आलेला आहे आणि गनिमी काव्यानं आम्ही त्याचा विरोध करणार असं देखील इशारा त्या ठिकाणी दिला. मात्र ओबीसी देखील तयार आहेत. आम्ही त्या आर्याला कार्य झाला तर याच पद्धतीचा आम्ही जो आहे त्याचं उत्तर देऊ असं देखील थेट इशारा सुद्धा. मात्र ही सभा उद्या कशा पद्धतीने पार पडेल हे देखील तेवढंच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मित्र, छत्रपती संभाजीनगर.